नमस्कार मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी तुमच्यासमोर मी जे काय झालं ते सगळं शेअर करायचा विषय मांडला आहे. त्यामुळे पहिला आधी व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. मित्रांनो, तुम्हाला जर माहीत आहे, माझं वेंगुर्ला येथे रघुवीर मेडिकलच्या समोर सुमित मोबाईल शॉपच्या बाजूला दुकान होतं, कापड दुकान. 3 वर्ष व्यवस्थित चालवलं, एकदम चांगल्या प्रकारमध्ये चालवलं मी. नंतर ते म्हणतात ना, थोडेच आपण जर प्रसिद्ध व्हायला लागलो तर बरेच विरोधक जमा होतात, बरेच विरोधक आपले तयार होतात. तशा प्रकारे थोडक्यात माझं झालं. आणि एक सांगायचं म्हणजे थोडक्यात माझी फसवणूक करण्यात आली. ॲक्च्युली झालं काय सांगतो, मी हल्ली जानेवारीमध्ये दुकान खाली गेलं. म्हणजे जो गाळा मालक होता, तुम्हाला माहीत आहे गाळा मालक कोण आहे, त्याने मला सांगितलं की एकदम नवीनमध्ये भारी तुला दुकान करून देतो, जरा सगळं बाहेर ठेवून तुला बाहेर राहावं लागेल, आतमधलं सगळं सामान बाहेर काढावं लागेल, सगळं बाहेर काढावं लागेल आणि तुला थोडे दिवस राहावं लागेल बाहेर, दुकान तुला पॉश करून देतो. दुकानाच्यामध्ये एक भिंत होती. मी म्हटलं ठीक आहे चालेल, राहतो बाहेर थोडे दिवस. त्यानंतर मी सगळं सामान वगैरे दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केलं. ती जागा होती ती म्युन्सिपाल्टीची होती आणि ऐन वेळेस कोण जर नुसतं भाड्याने मागितलं तर कोण देत नाही, ॲग्रीमेंट वगैरे सगळं करावं लागतं. ॲक्च्युली ऑलरेडी माझं एक दुकान होतं आणि परत मी दुसरं ॲग्रीमेंट केलं, 2 दुकानं जाणार, त्यामुळे मी ॲग्रीमेंट वगैरे केलं नाही आणि म्युन्सिपाल्टीचा त्यात पुरती गाळा घेतला. तर गाळा वगैरे घेतला, ॲड्रेसला परत प्रॉब्लेम होणार ना, दोन दोन ॲड्रेस वेगळा केला तर. म्हणून मग मी एकच व्हिडिओ टाकला की बाबा आमचं इकडे इकडे शॉप शिफ्ट झालेलं आहे. जेवढे माझ्याशी कनेक्टेड आहेत त्यांना फक्त माहीत पडलं, जे कनेक्टेड नाहीत ते राहिले तसेच, त्यांना काहीच समजलं नाही. तरी पण मी 2-3 व्हिडिओ करायचो. तिकडं गेलो, सगळं स्टॉक ठेवला आणि जवळजवळ एक 10 ते 15 दिवस चाललं व्यवस्थित. त्यानंतर मी एजंटचे कॉल वगैरे भरपूर काय काय होते, माझा हप्ता होता, प्रत्येक विषय होते, त्यामुळे त्यात मी माझे स्वतःकडचे पैसे गमावून बसलो. असू दे, मी विश्वासावर का होतो की बाबा हा चल तो गाळा भेटणार, हे नाही झालं थोडे दिवस आणि चल 1 महिना जाऊ दे, पण तो गाळा भेटणार नंतर, पुढे आपल्याकडे सीझन आहे. तर असं काय झालं नाही मित्रांनो. 1 महिना गेला, 1 महिन्यात त्या मालकाने, भाड्या मालकाने अजून दुकानाचं एक पण काम केलं नाही. 1 महिना मग पाठी लागून त्याने वरचं छप्परचं काम केलं. त्यानंतर परत मध्ये काम स्टॉप केलं. मी जाऊन जाऊन मध्ये बघायचो. तर त्यानंतर परत हळूहळू नंतर कामच केलं नाही, थोडंफार भिंत पाडली एक, आणि हळूहळू असं बघता बघता जवळजवळ जूनपर्यंत आला, जून झाला म्हणजे समजा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, 5 महिने उलटून गेले. आणि 5 महिने उलटून गेले आणि जूनमध्ये आपला ॲग्रीमेंट संपणार होता. जूनमध्ये ॲग्रीमेंट संपला तर मग ॲग्रीमेंट संपायच्या आधी मी गेलो विचारायला, म्हटलं काय करताय, करूया करूया, ठीक आहे म्हटलं करूया. तर त्यानंतर ॲग्रीमेंट संपायला आला आणि ॲग्रीमेंट संपल्यानंतर आम्ही गेलो विचारायला की तुम्ही काय करताय, आता पुढे चतुर्थी आहे, आम्हाला स्टॉक वगैरे आणायचा आहे, पुढे आमचा सीझन आहे. तर म्हणाला हो करूया करूया. आणि जवळजवळ असे 15 दिवस गेले ॲग्रीमेंट संपल्यानंतर पण. तर तरी पण मी विश्वासावर होतो की ते मला गाळा देणार भाड्याने, कारण विश्वास असा आहे की कारण याचं कारणच काय नव्हतं, गाळा न देण्याचं कारणच काय नव्हतं. टाईम टू टाईम भाडं द्यायचं, लाईट बिल द्यायचं, सगळं काही ते परफेक्ट होतं. असं 3 वर्ष कंटिन्यू. तर ॲग्रीमेंट संपल्यानंतर नंतर मी आजोबांना वगैरे घेऊन गेलो सर्वांना आणि विचारलं, तर त्यांनी ते काय सांगितलं, डायरेक्ट ॲग्रीमेंट संपल्यावर भाषा बघा बदलली लगेच, नाही अजून 10-15 दिवस लागणार, तुम्हाला एवढीच घाई आहे तर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी बघा. मी गप्प राहिलो. नंतर मग जेवढे ॲग्रीमेंटवर जेवढ्यांचे सह्या होत्या त्या सर्वांना घेऊन गेलो आणि विचारलं, तर त्या दिवशी त्यांनी काय सांगितलं की आम्हाला ना गाळा द्यायचाच नाही भाड्याने. आता मित्रांनो तुम्ही सांगा, ही फसवणूक झाली की नाही झाली, तुम्ही फक्त सांगा. मी फक्त एवढं विचारलं, एवढे दिवस का सांगितलं नाही, पण काही उत्तर दिलं नाही, काही म्हणजे काहीच उत्तर दिलं नाही. तर मित्रांनो मला तर असं वाटतं की हे माझे जेवढे विरोधक आहेत त्यांचं कटकारस्थान आहे 100%. कारण मी ऑफर वगैरे लावायचो, माझ्याकडे गर्दी व्हायची, ते बघून शेवटी कसं आहे, मराठी माणूस आपल्या माणसाला कधी वर येऊ देत नाही, असा विषय झालेला आहे. त्यामुळे माझा असा प्रॉब्लेम झाला. त्या असो मी विचार केला चला दुसऱ्याचं वाईट केलं आपलं भलं होणार नाही हे कधी पण विसरायचं नाही. दुसऱ्याचं वाईट केलं का ती कर्माची फळं आपल्याला पण वाट्याला येणारच आहे, हे लक्षात ठेवायचं कधी पण. मी असा विचार केला असू दे जाऊ दे, काय भांडणं करायचे नाही, काय करायचं नाही. तरी मला दुखते त्यांनी सांगितलं करूया काहीतरी म्हणून, नको म्हटलं. आणि दुसरा एक सांगतो विषय मित्रांनो, बँकमध्ये पण तसंच माझा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे पण मी अडकून राहिलो. बँकमध्ये माझे चांगल्या प्रकारे युको बँकमध्ये चांगल्या प्रकारे CC होती आणि चांगल्या प्रकारे मेंटेन वगैरे केलेलं मी, पण फाईलमुळे अडकलेलं जरा जरा मी फाईलमुळे थोडा वाद घातला. मॅनेजरने मला त्या एका वादामुळे पुढे CC वाढवूनच दिली नाही.
आता मी सगळं स्टॉप केलं, म्हटलं परत विचारायला जायचं नाही. नंतर मी परत माफी मागायला पण गेलो, म्हटलं आता परत विचारायला जायचं नाही, आता स्टॉप केला, CCला ट्रान्झॅक्शन कमी करणार, हळूहळू माझ्या परीने जे का होईल तेवढं मी हळूहळू क्लोज करणार असं. त्यामुळे पण प्रॉब्लेम झाला, ते झालं. त्यानंतर हा दुकानाचा प्रॉब्लेम झाला. मित्रांनो, त्यात एजंट मला फोन करायला लागले, कारण त्यांचं पेमेंट चुकलं ना. सांगितलं का 15 दिवसात फक्त करा, त्यानंतर गिराईक अजिबात नव्हतंच. गिराईक नसल्यामुळे मी तरी काय करणार, माझ्याकडचे थोडे जे पैसे होते हळूहळू हळूहळू ते संपवून बसलो बऱ्यापैकी, आणि बऱ्यापैकी लॉस झालो. म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे भरपूर प्रकारे लॉस झालो. आणि शेवटला आलो त्यावेळी मी माझ्या फॅमिलीला सांगितलं सगळं असं झालं म्हणून. तर काय करणार, शेवटी लक्षात ठेवा, एक मी अनुभवावर सांगतो, पैसे असतात तोपर्यंत सर्व असतात, आणि पैसे नसले की कोणी नसतं मित्रांनो. पैसे नसले की फक्त आपली फॅमिली मदतीला येते, बाकी कोणी येत नाही. तर त्यांनी मला थोडा आधार दिला. त्यानंतर जे काही थोडं माझं कार्य वगैरे होतं करायचं देवाचं, ते करून आलो. त्यानंतर मग आम्ही कुडाळला बघितलं. हो, त्यानंतर आम्ही कुडाळला वेंगुर्ल्यामध्ये बऱ्यापैकी ठिकाणी बघितलं दुकान वगैरे, पण नाही भेटलं तेवढं, कारण 2 वर्ष 3 वर्ष झाल्यानंतर भाड्यामध्ये व डिपॉझिटमध्ये फरक पडणार, तेवढं काय शक्य झालं नाही. त्यानंतर आम्ही कुडाळला गेलो आणि शेवटी म्हणतात ते देवाची कृपा, कुडाळला पण बऱ्याच ठिकाणी बघितलं. कुडाळला तुम्हाला माहीत आहे भाडे केवढी येते. अचानक चलता बोलता आम्हाला गाळा भेटला. त्यानंतर गाळा भेटला, बघितला व्यवस्थित चांगला आहे बघितला. चांगला आहे बघितला. त्यानंतर लगेच 1-2च दिवस लावले, सगळं खाली करून आणलं व्यवस्थित. आणि मला सांगतो खरी मदत ही माझ्या आजोबांनी केली आणि माझे काका वगैरे सर्व सगळ्यांनी केली मदत. बऱ्याच जणांनी, माझ्या फॅमिलीतील सगळ्यांनी मला मदत केली, आई वडील सगळ्यांनी मदत केली, सगळ्यांनी आधार दिला आणि मी पुन्हा उभा राहिलो. आता मी कुडाळमध्ये दुकान घातलं आहे, थोडं थोडं कंटिन्यू रोलिंग होत आहे, अजून काय तेवढं परफेक्ट झालं नाही. आता मित्रांनो एक सांगतो, मी वेंगुर्ल्यात एवढे गिऱ्हाईक जमवलं आहे ना की वेंगुर्ल्यातलं गिऱ्हाईक म्हणजे वेंगुर्ल्यातली जी माझ्या फॅमिलीच समजा, ती मला अजूनही सोडत नाही. मी कुडाळमध्ये आलो तरी पण मला सोडत नाही. वेंगुर्ल्याहून बरेच जण ओपनिंगच्याच दिवशी बरेच जण आलेले, त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि तुम्ही असा सपोर्ट आणि तुमची साथ कायम माझ्या पाठीशी ठेवा. आणि कुडाळातलेही बरेच जण माझ्याकडे आले, खरेदी केली, त्यांचा पण सपोर्ट खूप चांगला आहे. मित्रांनो एक सांगतो फक्त विरोधकांना, असं मी पळून गेलो, मी घाबरून गेलो असं अजिबात समजू नका. मी पुन्हा येईल आणि ज्या दिवशी येईल त्या दिवशी कोणाचीच मला उठवण्याची हिंमत होणार नाही. असो, मी सध्या स्ट्रगल करतो आहे.
मी माझी लाईफ जी अडचणीत मी आहे त्यातून मी बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आहे. हळूहळू येईन बाहेर लवकरच. ज्यावेळी बाहेर येईल त्यावेळी पुन्हा एकदा राडा करणार मित्रांनो. वेंगुर्ल्यामध्ये पण येणार, कुडाळमध्ये आपण आहेच, वेंगुर्ल्यामध्ये पण येणार. मित्रांनो, तुम्ही विचार करा, ही माझी जे काय झालं माझ्याबद्दल ती फसवणूक झाली की आणि काय झालं, तुम्ही विचार करा. आणि आता मी असं पर्यटकांनी माझे मित्र वगैरे सांगतात कोण कोण की आता त्याने अफवा काय उठवली की भाडं ठोकून पळाला. तुम्हीच सांगा मित्रांनो, किती वर्ष मी राहिलो? 3 वर्ष राहिलो. 3 वर्षच भाडं टाईम टू टाईम दिलं आणि मग एवढ्या लास्टला भाडं ठोकून मी पळणार. मेन म्हणजे त्याच्याकडे कारणच काही नाही सांगायला की मी दुकान का खाली करू किंवा का सोडून जातो, असं काय बोलायला कारणच काही नाही. कारण टाईम टू टाईम भाडं होतं, टाईम टू टाईम बिल होतं आणि माझे कसलंच टेन्शन त्याला नव्हतं आणि कसलंच काही प्रॉब्लेम नव्हता. असो, जे झालं ते झालं. आता फक्त आपल्या संघर्षासाठी लढायचं. जे होईल ते स्वामींच्या कृपेने होतं आणि जे घडणार आहे ते पण स्वामींच्या कृपेनेच होतं. स्वामींवर माझा विश्वास आहे, त्यांनी मला पण आधार दिला, त्यांच्या भक्तीमुळे पण मी वर आलो आणि माझ्या सर्व फॅमिलीचा सपोर्ट आहे. तर मित्रांनो, तुमचा पण सपोर्ट माझा कायम पाठीशी असू द्या. धन्यवाद. आणि आमच्या कुडाळमधील शाखेला, शाखा सोडा, आता कुडाळमध्ये दुकान घातलं आहे, तिकडे नक्की भेट द्यायला या. धन्यवाद.